निर्मिती वासुदेव शाश्वत अभियान वसई. संकल्पना सद्गुरू चरणरज padhye kaka.
आठवणीतील क्षण. विरार पालघर इथले विवेक पर्वते आपला अनुभव लिहितात. padhye काकांबद्दल त्यांचा अनुभव ऐकूया. श्री sunil padhye हे नाव एका सर्वसाधारण माणसाचे आहे हे नक्की, पण या नावाला जेव्हा परमहंस परिव्राजकाचार्य vasudevanand saeaswati स्वामी maharaj ह्या 5 शब्दांची कवच कुंडले मिळतात तेव्हा यात सर्वसाधारण माणसाची ताकद वाढते. श्री sunil padhye या नावाचा padhye kaka होतो आणि झपाटल्यासारखे स्वामी कार्य सुरू होते. स्वामी महाराजांचा एक अवलिया दिसायला लागतो. स्वामी महाराज ही एक शक्ती आहे, तर padhye kaka ही श्रद्धायुक्त भक्ती आहे. tembe swami महाराजांचं चरित्र जणू त्यांनी अनुभवलं आहे किंवा त्यांच्या जीवनाचे ते प्रत्यक्ष साक्षीदार आहेत असं वाटतं. महाराजांबद्दल बोलताना काका सद्गदित होतात, भावूक होतात. त्यांच्या साश्रू नयनातून महाराज आपल्यासमोर शब्दाशब्दातून प्रकट होतात. आपले गुरु परमपूज्य भाऊ महाराज करंदीकर यांचे अलम दुनियेत महाराज पोचले पाहिजेत हे गुरुवाक्य म्हणजे काकांसाठी स्वामी कार्याचा वसा आहे. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, या दृढ भावनेतून काकांचे स्वामी विचारांचे आणि स्वामी भक्तीच्या प्रचाराचे आणि प्रसाराचे काम अनेक माध्यमातून सुरू आहे. यात्रा, चित्रपट, भक्तिगीतं, पुस्तकं, यूट्यूब या सर्व माध्यमातून tembe swami घराघरात पोचले पाहिजेत. प्रत्येक घरातील भक्तीचा वाहता झरा गंगेचा ओघ झाला पाहिजे. निर्मळ स्वच्छ तळ्यातील पाण्यात तळाशी असलेला जलचर दिसतो ना, तसं padhye काकांच्या मनाच्या तळाशी tembe swami आहेत हे त्यांनाच दिसत असतात, जे काकांच्या मनात डोकावून पाहतात. मला त्यांच्या प्रत्येक कृतीत स्वामींची भक्ती अभिप्रेत होत गेली. म्हणूनच स्वामींच्या प्रेरणेनं एक होता कंडक्टर, सद्गुरू चरणरज padhye kaka यांचं आत्मचरित्र आणि नर्मदा परिक्रमा पायी हळूहळू चाला, प्रकाशक वासुदेव शाश्वत अभियान वसई ही 2 पुस्तकं लिहिण्याची संधी मिळाली. एक होता कंडक्टर हे पुस्तक अनेकांना खूप आवडलं. मी या पुस्तकात लिहिलेले काकांबद्दलचे अनुभव काही मंडळींना जसेच्या तसे अनुभवायला मिळाले. वाचकांनी फोनद्वारे मला प्रत्यक्ष कळवलं सुद्धा. ही सगळी स्वामींची लीला, मी केवळ निमित्त मात्र.
लिहित राहिलो तर खूप लिहिता येईल. अनेक अनुभव आहेत, पण ते स्वतः घेतले तर जास्त आनंद मिळतो. यासाठी एक होता कंडक्टर हे पुस्तक नक्की वाचा. व्रतस्थ कर्मयोगी असलेल्या tembe swami महाराजांचे padhye kaka व्रतस्थ सेवक आहेत. स्वामीच त्यांची शक्ती आहेत. padhye kaka भक्ती आहे आणि टेंबे स्वामीच काकांचा श्वास आहेत. इथेच माझ्या या लिखाणाला पूर्णविराम. श्री गुरुदेव दत्त. मंडळी, एक होता कंडक्टर या पुस्तकात पाध्ये काकांच्या अनुभवांचं शब्दांकन विवेक पर्वते यांनी केलं आहे. याचं वाचनही मी अंजली कराडकर हिनं केलं आहे. तेही पुस्तक आपल्याला ऑडिओच्या रूपानं ऐकायला मिळेल. पुण्याचे सुधीर जोशी लिहित आहेत काही आठवणी. श्री गुरुदेव दत्त. श्री padhye kaka हे नाव माझ्या बहिणीकडून ऐकलं होतं. मला कर्दळी वनाच्या यात्रेला जायचं होतं, म्हणून मला त्यांचा निरोप आला की 1-2 दिवसात ते फोन करतील. त्याप्रमाणे फोन आला आणि काकांची मधुर प्रेमळ वाणी ऐकून खूप भारावून गेलो. पाहता पाहता 7 वेळा स्वामींचं कर्दळीवन यात्रेचं बोलवणं आलं आणि काकांच्या बरोबर त्या यात्रा घडल्याही. नुसत्या यात्रा घडल्या नाहीत, तर भक्तांची सेवा आणि काकांना कामामध्ये मदत करण्याची संधी मिळाली. काकांनी लिहिल्याप्रमाणे व्यक्ती तितक्या प्रकृती याचा पण अनुभव आला बरं. काकांच्या यात्रा आर्थिक फायदा घेण्याच्या दृष्टीने नसून महाराजांच्या सांगण्याप्रमाणे सेवा म्हणूनच असतात. धार्मिक यात्रेमध्ये थोडा तरी त्रास होणारच, कारण maharaj भक्ताची परीक्षा घेत असतात हे भक्तांना विसरू नये. मला स्वामींच्या कृपेनं नैमिषारण्यात जाण्याचा योग आला आणि तो सुद्धा padhye काकांबरोबरच. इतक्या पवित्र ठिकाणी भागवत ऐकण्याची संधी मिळाली. त्यावेळी ठराविक भक्तांना ब्रह्मावर्त इथे जाण्याची संधी मिळाली. तसंच काकांबरोबर गिरनार दर्शन झालं. गुजरातच्या बऱ्याच धार्मिक स्थळी यात्रा काकांमुळे आणि स्वामींच्या कृपेनं घडल्या. नुकतंच पुण्याला काकांचं दत्त जयंतीनिमित्त प्रवचन ऐकण्याची संधीही मिळाली. असे आमचे padhye kaka जरी माझ्याहून वयानं लहान असले तरीही मी त्यांना गुरुस्थानी मानतो.
padhye kaka हार्डवर्क करणारे आहेत आणि जो काम करतो तो चुकतो. यात्रा घडवणं काकांचा छंद आहे, व्यवसाय नाही. नुकताच 26 तारखेला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. फोनवर मनसोक्त बोलणं झालं. काकांचा फोन म्हणजे कमीत कमी 15 मिनिटांची निश्चिंती. padhye काकांमुळे मनोज ठाकूर देसाई माझे मित्र झाले. पुण्यात आले की ते मला भेटतातच. माझं आयुष्य अनुभव संपन्न झालं ते श्री padhye काकांमुळेच. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.